नमस्कार, मी Amarjyoti Khedkar. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बघतो अगदी परफेक्ट पद्धतीने नारळी भात कसा करायचा. आता ही माझ्या आईची पद्धत आहे आणि हा भात अतिशय सुंदर होतो आणि जे जे लोक म्हणजे खातात, मी करते तर त्यांना सगळ्यांना आवडतो. त्यामुळे ही रेसिपी, माझ्या आईची रेसिपी मी तुम्हाला दाखवते. आता हे बघा, ह्याच्यासाठी आपण काय केलं आहे, हे एक पेलाभर तांदूळ घेतले. हा जो एक पेला आहे तर त्या तुम्ही वाटीने घेतलात तर ह्या वाटी साधारण 2 वाट्या तांदूळ होतात. तर मी एक पेला तांदूळ घेतलेत. हे स्वच्छ 3 पाण्याने मी धुणार आहे आणि ही पद्धत वेगळी आहे म्हणून मी तुम्हाला सांगितलं. ती वेगळी काय आहे ते मी तुम्हाला सांगते. हा एक मी एक नारळ घेतला आहे. एक नारळ म्हणजे खूप मोठा नव्हता, मीडियम एक नारळ घेतला आहे आणि त्याच्यामध्ये मी पाणी घालून त्याचं दूध काढणार आहे नारळाचं आणि ते दूध तांदळामध्ये घालून त्याचा मी भात म्हणजे शिजवून घेणार आहे. आणि भात शिजवताना त्यात अगदी थोडासा एक छोटा टीस्पून लिंबाचा रस टाकणार आहे, थोडं मीठ टाकणार आहे आणि मग तो भात शिजवून घेणार आहे. आता हे नारळाचं दूध घालून भात शिजवल्यामुळे ह्या भाताला म्हणजे तांदळाला खूप सुंदर नारळाची चव येते आणि चवीला फारच छान लागतो. आता हे आपल्याला एक पेला हा मी तांदूळ घेतलेले आहेत, तर साधारण आपल्याला 2 पेले नारळाचं दूध लागणार आहे. पण त्याला काही असं काही नाही आहे की घट्ट काढा पातळ काढा काही. ह्याच्यामध्ये मी पाणी घालणार, मिक्सरला काढून घेणार आणि जर दूध कमी झालं तर त्याच्यामध्ये अजून थोडं पाणी घालून मी 2 पेले ह्याच्यात पाणी घालणार आहे आणि कुकरला 3 शिट्ट्या घेऊन भात शिजवून घेणार आहे. आता ह्या नारळाच्या ह्याच्यात हे बघा मी कोमट करून घेतलं आहे पाणी, कारण कोमट पाणी घातलं ना की दूध चांगलं निघतं, म्हणून मी हे कोमट कोमट पाणी घेऊन ह्याचं नारळाचं दूध काढून घेते आणि तो एका आपल्या चाळणीने चाळून म्हणजे गाळून ते दूध वेगळं आणि मग त्याचा हा जो चव म्हणतात ह्याला खोबरं आहे ते वेगळं. आणि मी याच्या पुढे मी सांगते तुम्हाला की त्या खोबऱ्याचं काय करायचं. हे बघा, आता हे तांदूळ मी स्वच्छ 3 पाण्याने धुवून घेतले. आणि हे सांगायचं राहिलं, नारळी भात करताना ना तांदूळ नेहमी जुना हवा, म्हणजे नवीन असेल ना तांदूळ त्याचा असा गोळा गोळा होतो, म्हणजे भात मोकळा होत नाही, त्यामुळे तांदूळ हा जुना खात्रीशीर हवा. आता हे एक पेला हे आपले तांदूळ आहेत, तर त्याला आपल्याला हे नारळाचं दूध काढून घेतलं आहे मी, दूध मिक्सरमधनं फिरवून घेतलं आहे आणि ते गाळणीने मी हा छोटा एक चमचा मीठ घालते आणि एक लिंबाचा थोडासा एक टीस्पून रस घालते. त्यांनी ना थोडंसं आपण म्हणजे आम्ही आमच्याकडे साखर घालून केलेला आवडतो. बरेचसे लोक गूळ घालतात, पण आम्ही साखर घालतो, कारण आमच्याकडे सगळ्यांना साखरेचा आवडतो भात. तर हे सगळं आता आपण ढवळून घेतलं आहे छानपैकी. आणि आता हे बघा, आता मी हे 2 पेले ह्याच्यामध्ये दूध घातलेलं आहे, नारळाचं दूध घातलं आहे. म्हणजे 2 पेले मी पाणी घालूनच नारळाचं दूध काढलं होतं, त्याप्रमाणे हे 2 पेले दूध घातले. थोडंसं मला दूध कमी पडलं, म्हणजे पाऊण पेला झालं, मग मी थोडं त्याच्यात पाव पेला पाणी घातलं. आपल्याला 2 पेले घालायचं आहे एवढं लक्षात ठेवा. दूध जर तुमचा 1 पेला निघाला तर 1 पेला पाणी घाला, पण म्हणजे दूध काढतानाच तुम्ही मोजून पाणी टाकलं की बरोबर 2 पेले दूध निघेल. 2 पेले तुम्ही काय वाट्या घ्याल, जे माप घ्याल ते. आता माझा हा 1 पेला म्हणजे ह्या 2 वाट्या होतात आपल्या तांदूळ, पण मग मी हे मापाला बरं पडतं म्हणून मग मी हा पेल्याचं माप तुम्हाला सांगते. आता हे मी ह्याच्यावर ठेवणार आहे गॅसवर आणि ह्याला 3 शिट्ट्या फक्त करून घेणार आहे. आता आपला कुकर जरा गार झाला आहे, कुकर उघडून बघू आपण. हे बघा किती सुंदर भात आपला तयार झालेला आहे आणि इतका मस्त सुगंध येतोय ना, कारण आपण हे नारळाच्या दुधात शिजवलं आहे ना, त्यामुळे त्याचा सुगंध खूप छान येतो. आणि हे बघा भात असा मोकळा पण झालेला आहे, परफेक्ट प्रमाण आहे. एका वाटीला 1 वाटी तांदूळ असेल तर 2 वाट्या पाणी. आता हे आपण 1 पेला घेतला तांदूळ, त्याला 2 पेले आपण नारळाचं दूध टाकलं. तर हे बघा असं छान झालेला आहे मोकळा भात, म्हणजे तो असं गोळा गोळा होत नाही आणि इतका छान वास येतोय ना याचा, कारण ते नारळाचं दूध असल्यामुळे असा छान असा भात आहे ना नारळाचा दुधाचा. तर तुमच्याकडे कधी थायकरी वगैरे तुम्ही करत असाल ना, त्याच्याबरोबर हा म्हणजे नारळाचं दूध घालून केलेला भात आहे ना खूप छान लागतो. असा पण भात तुम्ही करून बघा कधीतरी. आता हे बघा 1 पेला तांदूळ आहे, त्याला 2 पेले आपण नारळाचं दूध घातलं, थोडं मीठ घातलं, थोडा एक टीस्पून लिंबाचा रस घातला आणि आपण हा भात 3 शिट्ट्यामध्ये शिजवून घेतला. आता 1 पेल्याला मी 1 पेला साखर घालणार आहे बघा, कारण कसं आहे बरेच लोकांना जास्त ज्यांना गोड आवडतं ते 1.5 पेला घालतात. तर तुम्हाला गूळ घालायचा असेल तर तुम्ही ह्या साखरेऐवजी गूळ घालू शकता, पण आमच्याकडे साखरेचा आवडतो म्हणून मी साखर घालते. आता हे बघा थोडासा भात मी काढून घेते याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये साखर घालते. भात गरम असल्यामुळे साखर पटकन विरघळते. आणि आता उरलेला भात घालते आणि नारळाच्या दुधात शिजवल्यामुळे या भाताला इतका सुंदर छान वास येतोय ना, खूपच छान वास येतोय. बघा, आता हे उरलेली साखर पण घालते मी ह्याच्यामध्ये. आता हे बघा, जसं जसं साखर विरघळेल ना तसं हे थोडंसं आपल्याला त्याला म्हणजे साखरेचा थोडंसं असा रस सुटायला लागतो आणि मिश्रण थोडंसं ओलसर व्हायला लागतं. त्यामुळे आपण साखर घालून थोडा वेळ 2 मिनटं त्याला असं ठेवणार आहोत आणि ढवळणार आहोत. हे बघा, तर मी एक पेल्याला एक पेला साखर घातली आहे. तुम्हाला जर कमी हवी असेल तर तुम्ही पाऊण पेला घाला आणि तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही सव्वा पेला किंवा 1.5 पेला घाला. हे प्रमाण परफेक्ट आहे. आमच्याकडे एवढंच गोड आवडतं म्हणून मी साखरेचं प्रमाण ज्यांनी त्यांनी किती गोड पाहिजे त्याप्रमाणे ठरवा. आता हे बघा, ही साखर हळूहळू ह्याच्यात विरघळेल. आता ही साखर विरघळते त्याचबरोबर आपण ह्याच्यामध्ये वेलची पावडर मी टाकणार आहे. आणि मी दुधात केशर घालून ठेवलं होतं, ते मी दूध ह्याच्यामध्ये केशरी दूध टाकते आहे. आता हे बघा, आपल्याकडे जर केशर नसेल तर असं काही हे नाही की केशर घालायलाच पाहिजे. तुम्ही नारळाचं दूध घालून भात जेव्हा शिजवता तेव्हा त्याच्यामध्ये चिमूटभर हळद टाका, खूप छान रंग येतो. असं काही केशर नसलं तर काही फरक पडत नाही आणि काही वास, हळदीचा वास बीस येत नाही, कारण का म्हणजे असं आपण अगदी एक चिमूटभर घालतो ना हळद, आणि नारळाच्या दुधाचा एवढा छान वास असतो त्या भाताला की थोडंसं रंग बदलण्यासाठी म्हणून जर तुम्हाला पाहिजे असेल तर घाला, नको असेल तर नाही घातलं तरी चालेल, असं काही कंपल्सरी नाही आहे. आता हे आपण 2 मिनटं जरा झाकून ठेवणार आहोत. हे बघा, आता मी ही कढई तापत ठेवली आहे. ही मोठी कढई का घेतली आहे, जरा भात व्यवस्थित आपल्याला ढवळता येईल म्हणून. आणि ह्याच्यामध्ये मी काजू, बदाम, बदामाचे काप आणि हे घेतले किसमिस. तर हे सगळं आता मी फोडणीमध्ये टाकणार आहे. तुपाची फोडणी करायची आणि त्याचबरोबर फोडणीमध्ये ह्या लवंगा टाकायच्या आहेत. मी 7-8 लवंगा घेतल्या आहेत ह्या. तर अशा लवंगा आणि हे ड्रायफ्रूट आधी फोडणीमध्ये टाकणार आहे. फोडणीला आपण ह्याला तूप घालायचं, त्यामुळे आता मी तूप घालून घेते. साजूक तूप, नंतर नारळाचं पण ते तेल सुटतं त्याला, ते त्याच्यामुळे एवढा खमंग लागतो ना भात. आणि हा भात आहे ना, म्हणजे हा अनुभवावरनं मी सांगते तुम्हाला, हा भात तुम्ही करून ठेवला ना की दुसऱ्या दिवशी खूप छान लागतो. आता हे बघा, ह्याच्यामध्ये हे कसं ह्याला हे झालंय, ओला ओला झालाय भात असा, पण हा साखरेचा गरम असल्यामुळे, भात गरम असल्यामुळे साखरेचा पाक होऊन म्हणजे त्याचं पाणी सगळं सुटलं आहे आणि भात असा ओला झाला आहे. आणि आता आपण फोडणीला घालून झाकण ठेवलं की हळूहळू तो कोरडा होईल. आता आपण हे झालेलं आहे, ह्याच्यामध्ये हे सगळे ड्रायफ्रूट टाकूया. ड्रायफ्रूट टाकून थोडेसे तळून घ्यायचे ड्रायफ्रूट आणि मग हे करायचं त्याच्यामध्ये. आता हे ड्रायफ्रूट थोडेसे मी थोडेसे अगदी किंचित गुलाबी करून घ्यायचे. आणि ह्या मनुका आहेत ना, ह्या तुपात म्हणजे हे फोडणीला घातल्या ना की अशा त्या फुलतात, त्यामुळे मग त्या फुललेल्या खूप छान लागतात नंतर. खरं ह्याच्यामध्ये ना काळ्या मनुका जर घातल्या ना तर दिसायला खूप छान दिसतं, कारण आपला असा भात म्हणजे थोडासा केसर टाकून पिवळसर होतो, पण असा पांढरा शुभ्र भात आणि त्याच्यामध्ये त्या काळ्या काळ्या मनुका खूप छान दिसतात. आता हे बघा मनुका फुलल्या आहेत चांगल्या. आता ह्याच्यामध्ये मी या लवंगा टाकते. लवंगा ह्या पाहिजेतच ना याला फोडणीला. लवंगाची फोडणी दिली ना खूप खूप म्हणजे खूपच असं सुंदर वास येतो त्याला, असा खमंग वास येतो. आता हे झालेलं आहे चांगलं. आता ह्याच्यामध्ये हा भात सगळा टाकायचा आहे आपल्याला. आता दुसरी एक मजा सांगते तुम्हाला. मगाशी आपण ह्या नारळाचं दूध काढून घेतलं आहे. हे बघा, हा नारळ आहे, ह्याचं आपण दूध काढलं होतं. तर हा नारळाचं दूध काढल्यावर ते गाळणीने दूध गाळून घेतलं आणि हे जे चव आहे याला चव म्हणतात, कोकणामध्ये म्हणतात चव, म्हणजे हे जे खोबरं आहे ते खोबरं पण ह्याच्यामध्येच घालायचं. त्यांनीसुद्धा भाताला खूप छान चव येते, म्हणजे ते टाकायचं नाही दूध काढल्यावर. आता हे सगळं छान ढवळून घ्यायचं.
भाताला रंग पण किती सुरेख आला आहे बघा, रंग छान आला आहे आणि वास तर तुम्हाला काय सांगू, एवढा छान वास सुटला आहे, खमंग वास म्हणजे सुवास खमंग सुटला एकदम. कारण ते नारळाच्या दुधात शिजवलेला भात असतो ना आणि ही खमंग फोडणी, त्यामुळे असं अगदी हे होऊन जातं, तोंडाला पाणी सुटतं, इतका सुंदर वास येतो त्याला. आता हे बघा, हे छान आपलं ढवळून झालेलं आहे. आता हे आपण झाकण देऊन एक पाच ते 10 मिनटं ठेवायचे, पण साधारण 10 मिनिटांनी मी 5 मिनिटांनी मी परत बघणार आहे. आणि ह्या भाताचं एक वैशिष्ट्य सांगू का, एकदा हा भात झाला म्हणजे पूर्ण ह्यातला हा हे जो ओलसर झाला आहे असा साखरेमुळे तो सुका झाला, कोरडा झाला ना, की नंतर ना थोडासा किंचित लालसर असा खाली लागला ना, म्हणजे करपला किंवा असं लागला खाली की तो भात खूपच छान लागतो. पण हे ज्याला आवडतं त्यांनी करा. माझी मुलं मुद्दामून खाली असे लाल करून घेतात, पण तुम्हाला कसा आवडतो त्याप्रमाणे तुम्ही करा. आता हे मी ह्याच्यावर झाकण ठेवते. हे बघा, 10 मिनटं झालेली आहेत. मी मध्ये 5 मिनटं झाल्यावर परत एकदा त्याला ढवळून घेतलं. हे बघा किती सुंदर छान आपला भात झालेला आहे. आता पूर्ण कोरडा झाला आहे तो, त्याच्यात जे साखरेचं पाणी तयार झालं होतं म्हणजे पाक तयार झाला होता तो पूर्ण आटला आहे आणि भात मऊ पण आहे आणि मोकळा पण आहे. बघा किती सुंदर भात झालेला आहे आपला. असा तुम्ही नक्की करून बघा. हे नारळाच्या दुधात तांदूळ शिजवल्यामुळे खूप त्यात भाताला ना खूप सुंदर वास येतो, असा अगदी म्हणजे सुवास येतो, असा दुधाचा म्हणजे नारळाचा खूप छान वास येतो, याला सुवास येतो. तर तुम्ही असा नक्की करून बघा. हे बघा आपला सुंदर नारळी भात तयार झालेला आहे आणि हे बघा मोकळा पण झाला आहे चांगला आणि शिवाय मऊ पण आहे, म्हणजे असं नाही आहे खूप कोरडा कोरडा आहे. आणि त्याचा सुवास असा खूप छान येतो आहे. नारळाच्या दुधात शिजवल्यामुळे त्या भाताला फार छान छान चव लागते. ह्याला म्हणजे आत्ता जेव्हा मी झाकण उघडलं ना तेव्हा साजूक तुपातली फोडणी आपण जी घातली लवंगाची, तर लवंगेचा वास, साजूक तुपाचा वास आणि नारळाचा सुंदर सुवास असा खूप छान येतो. आणि हा भात आहे ना दुसऱ्या दिवशी खूप चांगला लागतो. म्हणजे जर तुम्हाला संध्याकाळी खायचा असेल तर तुम्ही सकाळी करा, जर सकाळी खायचा असेल तर रात्री करून ठेवा. आणि कारण ते नारळाचं दूध त्या तांदळामध्ये छान मुरतं ना, तसा तसा तो खूप चविष्ट लागतो. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी खूप छान लागतो. तुम्ही एकदा असा भात करा आणि मग मला सांगा कमेंटमध्ये कसा लागतो ते. परफेक्ट प्रमाण आहे, काहीही ह्याच्यामध्ये बदल करायची गरज नाही. जेवढं आहे तेवढं, गोडीला फक्त तुम्हाला किती पाहिजे तेवढं घाला, बाकी सगळं मी दाखवलं तसं करून बघा. ही माझ्या आईची पद्धत आहे आणि खूप लहान असताना आईने मला शिकवलेलं होतं आणि तो भात मी करते आणि सगळ्यांना आवडतो. तुम्ही पण नक्की करा, तुम्हाला पण सगळ्यांना आवडेल. आणि अशा प्रकारे तुमचा राखी पौर्णिमेचा जो सण आहे तो त्याचा आनंद द्विगुणित करा असा भात करून. आणि तुम्हाला जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हा भात पण करा. धन्यवाद.